नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री श्री जयकुमार रावल भाऊ यांच्या माध्यमातून आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी संपूर्ण अधिकारी उपस्थित होते. तसेच धुळेचे आमदार रामभाऊ भदाणे व पोलीस अधीक्षक श्रीकांत ढिवरे साहेब हे देखील उपस्थित होते. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये ही बैठक घेण्यात आली. धुळे जिल्ह्यातील विकास कामे व्हाव, शेतकऱ्याचे प्रश्न असेल, शिक्षणाचे प्रश्न असेल, असे विविध प्रश्नांवर जयकुमार रावल भाऊ यांनी प्रतिक्रिया दिली.
जिल्ह्यामध्ये वेळोवेळी आम्ही अनेक विषयांवर बैठक घेत असतो. या वर्षी पावसाच्या मध्ये जी अतिवृष्टीची परिस्थिती झाली, दुष्काळाची परिस्थिती झाली, त्या सगळ्यांचा आढावा घेऊन पुढच्या काळामध्ये खरीपच्या पिकानंतर पुढच्या उपाययोजना करणं, पुढच्या मार्च पर्यंतच्या ज्या उपाययोजना या संदर्भात आत्ताच आम्ही बैठकी घेतल्या. त्या बैठकीच्या माध्यमातून पुढचं नियोजन करण्याचं आम्ही ठरवलंय. दुसरं, आम्ही शिक्षण क्षेत्रामधल्या प्राथमिक आणि माध्यमिक शाळेंचं आम्ही त्याच्या माध्यमातून बैठक घेतली. त्याच्यामध्ये धुळे जिल्ह्यातील अडीच पावणे तीन लाख विद्यार्थी विद्यार्थिनी जे शिकतात त्यांना त्यांचा शिक्षणाचा दर्जा वाढावा, त्यांना क्रीडा संदर्भात संधी मिळावी, त्यांना कला गुणांमध्ये सुद्धा त्यांना संधी मिळावी आणि मग वर्षभरामध्ये तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर क्रीडा महोत्सव ठेवण्याचा संदर्भातले निर्णय याच्यामध्ये करण्यात आला. त्याचबरोबर धरणाच्या जवळ जे पुनर्वसनचे विषय आहेत, अनेक वर्ष प्रलंबित आहेत, त्या विषय संदर्भात चर्चा करण्यात आली. जिल्ह्यामध्ये विकासाच्या संदर्भातल्या विविध उपाययोजना या चर्चा करून याच्यावर अंमलबजावणी करण्यासंदर्भात सूचना दिल्या. सरकारी अधिकाऱ्यांमध्ये एकाच विभागामध्ये तीन तीन त्यांचे विभाग असतात, तर एक विभागाला दुसऱ्या विभागाचा समन्वय नाही, तर साऱ्या विभागांनी समन्वय करून एक देशामध्ये एक राज्य आहे असं करून आपण सगळ्यांनी काम केलं पाहिजे, असं याच्यामध्ये सूचना देण्यात आल्या.
दिसतंय का?
महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर एक अत्यंत मजबूत असं व्यक्तिमत्व म्हणून सामान्य लोकांच्या हृदयामध्ये स्थान असलेले माजी मंत्री आमदार शिवाजीराव कर्डिले साहेबांची दुःखद घटना ऐकल्यावर फार मोठा शोक आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये. माझे अत्यंत जवळचे ते मित्र होते. मागच्या दीड महिन्यापूर्वी कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगरमध्ये त्यांनी एक मोठं स्वप्न बघितलं होतं आणि त्यांचं भूमिपूजन आम्ही सगळ्यांनी मिळून केलं होतं. आजच त्या संदर्भातली बैठक घेऊन त्या कर्ज प्रकरणाला आम्ही मान्यता दिली होती आणि ज्यावेळेस आम्हाला घटना माहीत पडली अत्यंत दुःख होते. पाच वेळा विधानसभाचे सदस्य, अनेक वेळा मंत्री आणि सामान्य लोकांचे जवळचे असणारे असे कर्डिले साहेबांची ओळख होती. त्यांची घटना ऐकल्यानंतर विश्वास होत नाही. मी सुद्धा त्यांच्या त्यांच्या घराकडे मी आता निघालोय, परंतु ही अत्यंत दुःखदायक, क्लेशदायक घटना आहे. एक सामान्य लोकांचा नेता हा आपल्यामध्ये हरपलाय. मी त्यांना स्मरण करतो, त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो.
आता मोठ्या प्रमाणामध्ये कापूस वेचणी पण चालू झाली, त्याच्यानंतर मग तुमचं नियोजन सर त्याच्यामध्ये चालू होईल. म्हणून मग आमचं म्हणणं असं आहे की तुम्ही पण त्याच्यामध्ये करताना तो पाखरांचा जो प्रोजेक्ट आहे आपला तो व्यवस्थित डिटेलिंग जर केला की काय दोष दुरुस्ती करायची, त्याच्यानंतर आम्हाला त्याचा त्रास नाही व्हायला पाहिजे. तो एवढ्या दिवसांमध्ये आपण कामं उरकवू शकतो. आता जेव्हा शांतता आहे, जेव्हा पाणी सोडायचं नाही, त्याच्या पहिले दोन महिने कामकाज झालं पाहिजे. तर तो टार्गेट ठेवताना तुम्ही हे करून घ्या. आणि आमचं सर लाईनिंगचं कॉन्क्रिटीकरणचं तुमच्याकडे पेंडिंग आहे, डावा कालवा पूर्ण कॉन्क्रिटीकरण करणे आणि त्याचं दोष सगळ्या पाठचाऱ्या दुरुस्त करण्याचं एक सर मोठा प्रोजेक्ट मी त्यांना बनवायला लावले टी I D सीसाठी.
त्याला कसं आहे,
धुळे ग्रामीणचे आमदार राम भदाणे यांनी देखील आढावा बैठकीमध्ये शेतकऱ्यांशी चर्चा केली, तसेच अधिकाऱ्यांशी देखील चर्चा केली. यावेळी जयकुमार रावल भाऊ यांनी देखील आढावा बैठकीमध्ये संपूर्ण अधिकाऱ्यांशी देखील या ठिकाणी चर्चा करण्यात आली. कॅमेरामॅन निलेश डोलेसह जॉनी पवार, डी चोवीस तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.